चुकीच्या कमेंट करणाऱ्यांनी स्वतःला थोडा आवर घालायचा आहे, कारण की प्रत्येक गोष्ट ह्या कॅम्प्युटरच्या सहाय्याने अभ्यासून आपण ह्या ऑफिसमध्ये करतो आहे. आणि गारपिटीचा कुठेही मी उल्लेख केला नाहीये. व्हिडिओ माझा मोठा असतो, कारण की महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत. प्रत्येक विभागानुसार प्रत्येक ट्रॅकनुसार फळ्यावरती वाऱ्याची दिशा दाखवून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये कुठे पर्वतरांगा आहेत, कुठे चढ उतार आहे, कुठे मैदानी जमीन आहे, अशा प्रकारे भागामध्ये ह्युमिडिटीची जी लेवल असते ती काय तिचा स्तर आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून अरबी समुद्र असेल किंवा बंगालचा उपसागर असेल याचे प्रत्येक डायरेक्शननुसार आणि चेंजिंग होत असलेल्या ट्रॅकनुसार जिल्हा कोणता चेंज होतोय अशा प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ मी प्रत्येक 4 दिवसाला 2 दिवसाला लाईव्हच्या माध्यमातून सांगतो आहे. आणि लाईव्हमध्ये प्रत्येक गोष्ट मी प्रत्येक शेतकऱ्यांची कमेंट घेण्याचा देखील प्रयत्न करत असतो. पण कमेंटमध्ये काही महाशय तुमचा अभ्यास कुठपर्यंत झालाय, तुम्ही कशा साहाय्याने अंदाज देताय, हे पूर्ण जे सिस्टम आहे माझं PC वरती चालतं. हे PC तुम्ही पाहू शकता. याच मॉडेलच्या साहाय्यानं हे मॉडेल मी दाखवू शकत नाही, फळ्यावरती त्याचा पूर्ण आधी अभ्यास करतो आणि ते नंतर एक्सप्लेन करतो. आणि हे झाल्याच्या नंतर ह्या पूर्ण ऑफिसचं जे काम मी केलेलं आहे हे सगळं अभ्यासासाठी केलेलं आहे. आणि ज्यांना शिक्षण माहिती करायचं असेल, ज्यांना ऑफिस पाहायचं असेल त्यांनी इथे या लोकेशनवरती येऊ शकता. आणि विशेष म्हणजे आपला जो अंदाज आहे तो आपण आता थोडक्यामध्ये पाहूया. फक्त चुकीच्या कमेंट करणाऱ्याला विनंती आहे, तुम्ही ज्यांचे व्हिडिओ पाहताय त्यांचे कमेंट बॉक्स सुद्धा बंद असतात आणि नुसतं आभाळ आणि त्यामागे असणारी ह्युमिडिटीची जी लेवल असते ही प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने असते. सांगायचं आणि शेतकऱ्यांना द्यायचे जे सल्ले असतात ते खूप चांगल्या पद्धतीने असतात. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. नसेल तुमच्या ज्यांनी व्हिडिओ पूर्ण पाहत न होत नसेल तर गारपिटीचा व्हिडिओ उल्लेख जो आहे तो कोणत्या व्हिडिओमध्ये केला आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करा किंवा ती क्लिप मला व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप नंबर माझा फेसबुकला अश्वलिंग तोडकर या नावाने प्रोफाईल आहे, तिथे तुम्हाला पाहायला नक्की मिळेल किंवा आपलं पेज देखील आहे.
जय शिवराय मित्रांनो, वातावरणामध्ये उद्यापासून सुरुवात होते बिघडण्याची. जिल्हा घेतोय पहिल्यांदा वातावरण बिघाडीचा, तो म्हणजे लातूर, नांदेड, यवतमाळ, हिंगोली, सांगली, सोलापूरमध्ये तुरळक ठिकाणी, तर मराठवाड्यामध्ये परभणी असेल, बीड असेल या भागामध्ये दुपारनंतर दिवस मावळता पिरियडपर्यंत कोणत्याही क्षणी, कदाचित सकाळीसुद्धा हे आभाळ येऊ शकतं, पण दुपारनंतर उद्याच्या तारखेला वातावरणामध्ये बिघाड होते आहे. नांदेड जिल्हा, लातूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी उद्या दिवस मावळता पावसाची शक्यता आहे. पाऊस हा सर्वदूर नाहीच, एक दोन ठिकाणी होऊ शकतो. आभाळ मात्र बऱ्याच ठिकाणी हे येणार आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रात या आभाळाची शक्यता आहे. आता ही झाली उद्याची कंडिशन. सोमवारी बघा काय होतंय.
सोमवारी सुद्धा नांदेड जिल्हा आहे वातावरणाच्या बाबतीत खराब. त्यानंतर वातावरण 2 दिवसासाठी पुन्हा कमी होईल. त्यानंतर मंगळवारी वातावरणामध्ये आपल्याला थोडंसं कमी झाल्यासारखं वाटेल. मंगळवारीमध्ये विदर्भामध्येच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवी नगर परिसर, पुणे वगैरे भागामध्ये ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळेल. ह्या काळामध्ये पाऊस फारसा नाही आहे, पण हा 17 आणि 18 तारखेला जे वातावरण कमी होते ते वातावरण WDचं आहे आणि ते MPकडे सरकणार आहे. विषय इथपर्यंत संपलेला आहे, ज्या पहिल्या टप्प्याच्या वातावरणाचा जो आपण त्या दिवशी पूर्ण क्लिअर केला होता. आता बंगालच्या उपसागरातलं जे वातावरण आहे ते दक्षिणेकडे वारे सुरू होतील, दक्षिणेकडून उत्तरेकडे. हे वातावरण मात्र थोडं अडचणीत आणणार आहे शेतकरी मित्रांना. त्याची तारीख आहे 20 तारीख. वातावरण जे वाऱ्याचे अंग बघडणार आहे ती तारीख 19 आहे आणि पाऊस येणारी तारीख आहे ती 20 किंवा 21 ह्या दोन्हीपैकी असणार आहे. तर 20 तारखेला बघा काय होणार आहे. सकाळपासून नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, त्याचबरोबर सोलापूर, बीडपर्यंत वारे हे दक्षिण उत्तर जोराने वाहतील. याच काळामध्ये वातावरण हे अंधुक अंधुक व्हायला सुरुवात होईल. कोल्हापूरमध्ये हलक्या सरी, बेळगाव आणि कर्नाटकमध्ये बऱ्याच ठिकाणी पेंडवणी पाऊस ते देखील कोकण किनारपट्टीच्या साईडला होण्याचे चान्सेस आहेत. पश्चिम महाराष्ट्रात ह्या वातावरणाचा फारसा धोका ह्यावेळी सुद्धा नाही आहे. फक्त काळजी घ्यायची आहे सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागातल्या शेतकऱ्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये 20 तारखेच्या आसपास ही कंडिशन थोडी खराब राहू शकते, 12 वगैरे येऊ शकते, पेंडवलतं किंवा शितोळे 1-2 ठिकाणी पडू शकते. सर्वदूर हा पाऊस कुठेच नाही आहे. सर्वदूर म्हणजे सगळीकडे एकसारखा बऱ्याच ठिकाणी पडेल असं नाही आहे, हे तुम्हाला पहिल्यापासून देखील सांगत आलेलं आहे. त्यानंतर 20 आणि 21 की कदाचित ही 21 तारीख थोडी मराठवाड्यासाठी वाढणारी आहे. मराठवाड्यामध्ये सकाळच्या वेळेला दुपारपर्यंत वातावरण हे अतिशय गरमीचं राहील. दुपारून ढगाळलेली परिस्थिती नागपूर जिल्ह्याला पहिले तंग करणार आहे. त्यानंतर जालन्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरी 21 तारखेला, अमरावतीमध्ये, अकोल्यामध्ये मोजक्या ठिकाणी, हे जे जिल्हे घेतले ते मोजक्या ठिकाणी, कारण की याचाही ट्रॅक जो आहे तो सारखा सारखा बदलत राहणार आहे. त्यानंतर हे वातावरण जे आहे ते मराठवाड्यामध्ये नांदेड, लातूर या भागामध्ये वाढणार आहे. नांदेड, लातूर बरोबरच सोलापूर या भागात देखील या वातावरणाची तीव्रता वाढणार आहे. पण 21 तारीख जी आहे ती लातूर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली या भागापर्यंत सर्वाधिक 1-2 1-2 का होईना गावांना फटकारे आणि वारे असणार आहेत. यामध्ये शेतकऱ्यांनी फक्त काय करायचे, 19 तारखेपर्यंत आपले खळे दळे जे आहे ते करून घ्यायचे आहेत, ज्या भागांची आता नावं घेतली आहेत. बरं ठीक आहे, हे झालं आता मराठवाड्याचं आणि विदर्भाची सिस्टीम. या काळामध्ये नाशिक जिल्हा बऱ्यापैकी सुखरूप आहे, 1-2 ठिकाणी हलक्या सरी व्यतिरिक्त कंडिशन नाही. धुळे जिल्हा सुद्धा बऱ्यापैकी सुखरूप आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड सिल्लोड भागांमध्ये 1-2 ठिकाणी अपवाद घडू शकतात. आणि हे वातावरण जे आहे अतिशय भयंकर उन्हाचं आहे. नांदेडची डोकेदुखी जी आहे 25 तारखेपासून अतिशय भयंकर तापमानाचे आहे. त्याचबरोबर मराठवाडा सुद्धा त्याच्यामध्येच येतोय आणि याच तापमानामुळं हा अवकाळी सक्रिय होण्याचे चान्सेस असतात.
अशाच प्रकारे पुढचा महिना देखील 1-2 टक्क्यात खतरनाक पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. मे महिन्यात तुम्हाला मी पहिलेही सांगितलं 2 महिन्यापूर्वी की मे महिन्यामध्ये यंदा मान्सून चांगला असल्यामुळे असे अपवाद जास्त प्रमाणात घडू शकतात. आता यामधून एक सल्ला असेल की लातूर असेल, सांगली असेल या भागातल्या शेतकऱ्यांना एकदा 16 आणि 17 म्हणजे उद्याची तारखेपासून थोडी रेलचेल वाढते आहे आणि 17, 18, 19ला रेलचेल पावसाची कमी होते आहे, म्हणजे वातावरणाची निर्मिती कमी होते आहे. 20, 21ला आणि 22ला वातावरण पुन्हा वाढतं आहे. अशा प्रकारे ही कंडिशन आहे. त्याचबरोबर फक्त शेतकऱ्यांनी एकच करायचे, ज्यांचा कांदा काढणं चालू असेल काम सुरू ठेवा, पण ज्यांनी ज्या कांद्याच्या थाप्या लावल्यात ह्या थाप्या झाकण्याचं काम करा. रानात पाणी साचेल अशी कंडिशन याच्यामध्ये नाही आहे, पण तुमचा गंजीचा कांद्याला 4 सुतोडे जरी पडले ती आणखी गंजी खराब होण्याची कंडिशन याच्यामध्ये राहू शकते. आणि हे सगळीकडेच नाही करणार, मोजके मोजके गावं ह्याच्यामध्ये, एखाद दोन गावं, काही काही जिल्ह्यामध्ये तो पडणारही नाही, जसं की धुळे बघितलं आपण, नंदुरबार बघितलं, या भागात ते पडू शकणार नाही आहे. <coughs> पुण्याला, साताऱ्याला देखील याचा फारसा काही फटका नाही आहे. तुळजापूर, पंढरपूर वगैरे भाग थोडीशी कंडिशन मॉडेल काय करते, मराठवाड्याकडे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न दाखवते, ज्यामध्ये लातूर, नांदेड, अमरावती, जालन्यामध्ये तुरळक ठिकाणी, बुलढाणा मोजक्या ठिकाणी, तर अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये सिस्टम क्रिएट दाखवते. आणि हा जो ट्रॅक आहे हा दररोज चेंज होतोय, घटकात अमरावती, घटकात अकोला, घटकात बीड हे रोजच याच्यामध्ये दाखवण्यात येते आहे. आणि ह्या ट्रॅकमुळे ह्या जोपर्यंत पहिला पाऊस, पहिला अवकाळी कुठे ना कुठेतरी जिल्ह्यात पडत नाही तोपर्यंत हा असा अस्थिर ट्रॅक असणार आहे. आणि ह्या ट्रॅकनुसार जे अपडेट माझ्याकडे येत आहेत, जे अपडेट मी मॉडेलवरती पाहून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय ते अशा प्रकारे आहेत. ह्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच सांगण्यात येईल की धोक्याची पातळी याच्यामध्ये खूपच कमी आहे. काही काही गावांना, काही काही तालुक्यांना ते एकही थेंब पडणार नाही. आभाळ मात्र खूप भयंकर असणार आहे. मित्रांनो, एवढंच व्हिडिओमध्ये थांबतो. जय शिवराय.